नमस्कार मंडळी, आमचं कोकण गावामध्ये आपलं स्वागत असा. आणि हे बघा, हे बघू शकता, हे सँडास रोड स्टेशनवरून अं, जो समोरचा साईड आहे तिकडनं नळ बाजार म्हणून आहे. नळ बाजारवरून लोक बारा इमाम रोडच्या बारा इमाम रोड अं, लोबान गल्लीमध्येच स्वामी समर्थ पूजा भंडार म्हणून शॉप आहे. आणि तिथे आणि हे तुम्ही बघू शकता, हे ग्रँट रोडवरून आल्याच्या नंतर गोल मंदिर बस स्टॉप आहे, तिकडेच तुम्ही उतरू शकता आणि स्वामी समर्थ अगरबत्ती शॉपला भेट देऊ शकता. तर चला तर मग बघूया आपण.
बहुत बड़ा बारिश बीमार गिरे तो वहाँ बहुत बुरा बीमार गिरे. अरे तो होत आहे. अरे लो.
नमस्कार मंडळी, आमचं कोकण गावामध्ये आपलं स्वागत असताना आम्ही बघू शकता, आज मी इलय समर्थ कृपा अगरबत्ती भंडार म्हणून शॉप हा आणि अत्यंत चांगल्या क्वालिटीची आणि सुंदर अगरबत्ती तसेच धूप, कापूर, लोबान इकडे उपलब्ध असा. बघू शकता तुम्ही, बघा, धूप, कापूर, लोबान तसेच खडा धूप, कापूर, सुगंधित अशी अगरबत्ती, तसेच हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे कंटी पण इथे उपलब्ध आहेत. आणि मागे बघू शकता तुम्ही, हे बघा, तसेच धुपारती, सुगंधित अगरबत्ती, सर्वसामान्यांना परवडतील अशा सुगंधित अगरबत्ती तसेच धूप, कापूर, लोबान. आता गणपतीसाठी स्पेशल ऑफर्सही असणार. हे बघा, हे बघा, या कंटे आहेत आणि आपल्याकडे इथे
या ह्या ज्या कंट्यात ते साडेतीनशे, चारशे, पाचशे रुपयाला आहेत. आणि जर लहानमध्ये पाहिजे असेल तर त्या साईडला तिकडे साठ रुपयापासून स्टार्टिंग आहे.
म्हणजे आपल्याला इथे साठ रुपयापासून स्टार्टिंग ते साडेतीनशे रुपये पर्यंत कंटे आपल्याला भेटतील. हे बघा, बघू शकता, चांगले आणि उत्कृष्ट क्वालिटीच्या त्या कंट्या आहेत. आणि हे बघा, बघू शकता, हे साडेतीनशे रुपये आहे. मस्त अशी दोनशे रुपये आहे, सॉरी दोनशे रुपये आणि साडेतीनशे पासून स्टार्टिंग आहे.
ही दोनशे रुपये.
साठ रुपयापासून पण आपल्याला भेटतील कंट्या चांगल्या आणि उत्कृष्ट कशा. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, गिरायक आता गिरायकांची गर्दी वाढलेली आहे आणि आता गणपतीसाठी गावी जाणारे खूप अ, कोकणी माणूस असतात, त्यांनी नक्की भेट द्यावी. स्वामी अगरबत्ती.